बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा महोत्सवानिमित्त जळगावमध्ये आजपासून भव्य श्रीरामकथा. जळगाव शहराचे आमदार सुरेश भोळे यांच्या माध्यमातून रामकथेचे आयोजन. बावीस जानेवारी रोजी अयोध्या नगरीमध्ये श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा महोत्सव होत असल्याने संपूर्ण देशात आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर जळगाव येथे वीस जानेवारी ते चोवीस जानेवारीपर्यंत जी एस ग्राउंड मैदानावर भव्य श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी आज सकाळी चिमुकले राम मंदिर ते जी एस मैदानापर्यंत भव्य अशी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही कथा दुपारी दोन ते पाच या दरम्यान होणार असून या शोभायात्रेमध्ये श्री प्रभू रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण व मारुती राय यांचे सजीव आरस देखील पाहायला मिळाले. एवढेच नाही तर दिनांक बावीस तारखेला या कथास्थळी अयोध्या सोहळा पाहण्यासाठी एल ई डी लावून भाविकांना अयोध्या दर्शन घडविण्यात येणार आहे. चिमुकले राम मंदिराचे दादा महाराज जोशी हे कथेला संबोधित करणार आहेत, असेही आमदार सुरेश भोळे यांनी सांगितले. Spot news Maharashtra, Jalgaon.
हे कथेचं आयोजन यासाठी केले की येणाऱ्या बावीस तारखेला आपल्या अयोध्येला श्रीरामप्रभूची प्राणप्रतिष्ठा होते आणि पूर्ण जगामध्ये पाहत असाल तर एक दीपावलीचा उत्सव सुरू झालेला आहे की पाचशे वर्षाची जी आमची आशा होती ती मला वाटतं पूर्ण होते. आज खूप कारसेवक असतील, खूप लोकांचं योगदान याच्यासाठी राहिलेलं आहे, खूप लोकांचं बलिदान झालेलं आहे आणि आज पाचशे वर्षानंतर आमची इच्छा पूर्ण होत आहेत की श्रीराम प्रभू अयोध्येला परत येत आहेत. ह्या खुशीमध्ये आज आम्ही श्रीरामकथा इथे ठेवलेली आहे. परमपूज्य दादा महाराज जोशींची इथे रामकथा आहे दोन ते पाच. आत्ताच शोभायात्रा संपलेली आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व भक्तगणांना विनंती करेल की आपण या कथेचा सर्वांनी लाभ घ्यावा व बावीस तारखेला आपण सर्वांनी आपल्या घरापासून या जळगाव शहराला अयोध्या कसं बनवता येईल याच्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहा. त्यावेळेला दिवाळी बनवूया, दिवे लावा, आपल्या पणत्या लावा, रांगोळ्या काढा, गुढी उभारा आणि आपल्या भागातील काही मोठे मंदिरं असतील त्याच्यामध्ये कीर्तन भजन काय करता येईल असे कार्यक्रम आपण सर्वांनी घ्यावे अशी सर्वांना नम्रपणे विनंती करतो. जय श्रीराम.
प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठेनिमित्त आपल्या जळगाव सुवर्णनगरीत श्रीराम कथेचे आयोजन शनिवार दिनांक वीस ते बुधवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत. वेळ दुपारी दोन ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. स्थळ शिवतीर्थ मैदान, जी एस ग्राउंड, जळगाव. कथाकार हरिभक्त परायण परमपूज्य दादा महाराज जोशी यांच्या सुमधुर वाणीतून ही कथा होत आहे. प्रेरणास्थान माननीय नामदार गिरीशजी महाजन, ग्रामविकास मंत्री, पंचायत राज व पर्यटन मंत्री, महाराष्ट्र राज्य. कथेचे आयोजक सुरेश दामू भोळे उर्फ राजूमामा, आमदार जळगाव शहर, तसेच शिव महापुराण समिती व राजूमामा भोळे मित्र परिवार. तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने श्रीराम कथेस उपस्थित राहून कथाश्रवणाचा लाभ घ्यावा ही आग्रहाची नम्र विनंती. धन्यवाद.
जय श्रीराम. येणाऱ्या बावीस तारखेला अयोध्येला श्रीराम प्रभूंची प्राणप्रतिष्ठा होते. या कार्यक्रमाच्या निमित्तानं वीस तारखेपासून तर चोवीस तारखेपर्यंत जी एस ग्राउंडवरती परमपूज्य दादा महाराज यांची रामकथा ठेवलेली आहे. त्या रामकथेला आपण सर्वांनी दोन ते पाच हा टाईम आहे. आपण सर्व श्रीराम भक्तांना आवाहन करतो की आपण त्या रामकथेचा लाभ घ्यावा. दादा महाराजांच्या वाणीतून आपण रामकथेचं श्रवण करावं अशी आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती करतो. येणाऱ्या बावीस तारखेला आपण सर्वांनी आपल्या घरी दीपावली बनवूया. जळगाव शहराला कसं अयोध्या करता येईल, आपल्या घरी पणत्या लावून, दिवे लावून, रांगोळी काढून, गुढी उभारून आनंद उत्सव कसा करता येईल, त्या उत्सवामध्ये आपण सामील कसे होऊ, आपल्या परिसरातील मंदिर असेल तिथे कीर्तन भजन काय करता येईल, त्या उत्सवामध्ये भगवे झेंडे आपल्याला कसे लावता येतील, असा सर्व आपण या हिंदू दिवाळी सणाचे आपण सर्व साक्षीदार होऊया. ही सर्व श्रीराम भक्तांना आव्हान करतो व पुन्हा आपण रामकथेचा सर्वांनी लाभ घ्यावा. बावीस तारखेला जे अयोध्येला श्रीराम प्रभूची प्राणप्रतिष्ठा होते ते लाईव्ह आपण जे एस ग्राउंडला अकरा वाजेला तिथे धावणार आहोत. तिथे श्रीराम भक्तांनी त्या उत्सवामध्ये सुद्धा सामील व्हावं ही नम्र विनंती करतो. तिथे प्रसादसुद्धा वाटला जाणार आहे. आपण सर्व भक्तांनी यावं अशी सर्वांना नम्रपणे विनंती करतो.